नमस्कार, Swadgruh recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तेलकट पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येतो किंवा तेच भाज्या खाऊन सुद्धा कंटाळा येतो. तर आज मी तुमच्यासाठी मस्त अशी जुन्या पद्धतीची एक रेसिपी घेऊन आलेली आहे. चला बघूया आपण आज काय बनवणार आहोत ते. तर सर्वात पहिले मी वांगे घेतले, त्या वांग्यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि याला स्वच्छ धुवून घेऊया. आता हे वांगे काढून घेणार आहे आणि आपण इथं एका कपड्यावर याला टाकून घेऊया आणि याला असं पुसून घेणार आहोत. तर आता मी हे वांगे आपले आहेत ते कोरडे करून घेतले आणि आता याला गॅसवर एक चाळणी ठेवली, त्याच्यावर आता आपण याला भाजून घेऊया. आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जेवढं भरीत बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही इथं वांगे घेऊ शकता. आता मी इथं 5च वांग्याचं बनवणार आहे. आपल्याला इथं वांगे भाजते वेळेस इथंच थांबायचं आहे. आपण हे वांगे याच्यावर ठेवून जर बाजूला गेलो तर मग हे करपून जातील किंवा मग काळे होतील. तर त्यासाठी आपल्याला इथं याच्या देठाला धरून असं पलटत राहायचं आहे आणि मस्त असे सर्व बाजूने याला छान असं भाजून घ्यायचं आहे. खायला अगदी चविष्ट असं लागतं हे भरीत. आता इथं वांगे भाजून घेतले मी. आता याला थंड होऊ देऊया. लसणाच्या 20 ते 25 मी कळ्या घेतलेल्या आहेत, अद्रकाचे 2 छोटे छोटे तुकडे घेतलेले आहेत. आता आपण याला असं बारीक करून घेणार आहोत. आता याला आपल्याला उखळीत किंवा खलबत्त्यामध्येच बारीक करायचं आहे. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मग पेस्ट पण इथं लसणाची अद्रकाची करू शकता. पण या भरीताला जर तुम्ही लसण असा कुटून टाकला तर चव मस्त लागते आणि हा लसण तेलामध्ये तळला जातो तर अगदी भारी लागतो खायला. म्हणून इथं मी याला बारीक करून टाकत आहे, पेस्ट करणार नाही. वांगे थंड झालेले आहेत तर आता आपण हे देठं याचे काढून घेऊया. आता हे काढून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही ठेवू पण शकता, पण जर याला काटा वगैरे असला तर मग आपल्या जिभेला रुतण्याची शक्यता असते, म्हणून हे काढून घेणार आहोत आपण. आता आपण हे वांगे फोडून बघणार आहोत, याच्यामध्ये आळी आहे का किंवा मग किडा आहे का. तर बघा मस्त झालेले आहेत असे वांगे आपले आणि फुटत पण पटकन आहेत, नरम झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला आणखीन एक सांगते मी इथं. आता तुम्हाला जर फोडणी मारायचं नसेल भरीत हे तर तुम्ही याला असंच फोडायचं, बारीक करायचं, याच्यावर तेल, मीठ, कराळाचं पावडर हे टाकून तुम्ही असं पण भाकरीसोबत खाऊ शकता. याला फोडणी मारणार आहे म्हणून याची मी अशी बारीक बारीक भाग करून घेते. म्हणजे हवं तर आपण याला चम्मचनं असं थोडं मॅश पण करू शकतो, पण मी चाकूच्या साहाय्याने असं बारीक करून घेते याला. आता इथं मला फोडणी टाकायचं आहे म्हणून मी इथं टोमॅटो घेतला, कोथिंबीर घेतली, लिंबाची फोड घेतली आणि कांदा घेतला. कांदा भरपूर टाकायचा, कांद्यामुळे भरिताला अगदी मस्त चव येते. टोमॅटो तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. आपलं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मोहरी, जिरं हे टाकून घेऊया. छोट्या चमचनं इथं मी अर्धा चमच मोहरी टाकून घेते, लगेच जिरं टाकून घेते अर्धा चमच. लगेचच कांदा टाकून घ्यायचा आहे.
आपला लसण आणि अद्रक कांदा सर्व झालेला आहे. आपल्याला याच पद्धतीने याला भाजून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. आपलं कांदा टोमॅटो मिक्स झालेला आहे. याला असं थोडं मॅश करून घेऊया. मस्त एकत्रित झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. इथं मी गरम मसाला अर्धा चमच घालत आहे. अगदी अर्धा चमच इथं मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. याला पण आपण परतून घेऊया. आता इथं मी चवीपुरतं लाल तिखट टाकून घेते. अगदी पाऊण चमच हळद घालून घेते याच्यामध्ये. पाऊण चमच धना पावडर टाकून घेते. आता या वांग्याच्या भरीताला तेल जास्त प्रमाणात लागत नाही, तर म्हणून आता इथं आपण तेल आपल्या आवडीनुसार इथं टाकून घेतलेलं आहे मी, कमी जास्त तुम्ही करू शकता. आता याला वांग्याला आपण परतून घेऊया. याच्यामध्ये आपण वांगे टाकून घेतले. तर आता मस्त याला मॅश करून घ्यायचं. एकदा करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता इथं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. भरीत तयार झालेलं आहे. आता याला जास्त वेळ लागणार नाही, कारण आपण वांगे भाजून घेतले होते आणि आपले जे टोमॅटो कांदा आहे ते पण मस्त असं आपण भाजून घेतलं होतं. त्यामुळे आता मी इथं गॅस बंद केलेला आहे. आता आपण याच्यावर लिंबू पिळून घेऊया. मस्त असं लिंबू पिळून घ्यायचं आणि भाकरीसोबत खायला तर एकदम भन्नाट लागते. करून बघा, खाऊन बघा आणि नंतर मला कमेंट करून कळवा कसं बनलं ते. त्यामध्ये मस्त अशी आपली रेसिपी तयार आहे. आता याच्यावरून मी कोथिंबीर घालून घेतली. भरपूर प्रमाणामध्ये वरूनच कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कांदा लसण हे मस्त होऊ द्या, त्याच्यानंतरच आपल्याला इथं वांगे घालून घ्यायचे आहेत. नाहीतर मग कांदा आणि लसण जर कच्चा राहिला तर त्याचा स्वाद पण तसाच येतो. त्यामुळे छान भाजून घ्या, नंतर टाका. आणि हे ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत एकदम भारी लागतं खायला. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ते तुम्ही मला सांगू शकता. जर तुम्हाला फोडणी मारायचं नसेल तर तुम्ही मी मगाशी सांगितलं तसं भाजून वांगे त्याच्यावर तेल मीठ सर्व टाकून तुम्ही तसं पण खाऊ शकता किंवा मग फोडणी मारून पण खाऊ शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये मसाले टाकू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, भरपूर प्रमाणामध्ये शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.